म्हातारपण दूर ठेवून व्हा दीर्घायुषी. पायापासून वरच्या दिशेने सुरू होते वृद्धत्व कसे ते पहा आणि कसे टाळायचे तेही जाणून घ्या. पाय सक्रिय आणि मजबूत ठेवा. आपण जसे वर्ष घालवतो तसे रोज म्हातारा होत असतो. पाय नेहमी सक्रिय आणि मजबूत असले पाहिजे. जसं जसं सतत म्हातारे होत असतो, वृद्ध होत असतो, तसं तसे केस राखाडी होण्याची, त्वचा निस्तेज होण्याची, चेहऱ्यावर सुरकुत्या पडायला सुरुवात होत असते. दीर्घायुष्य, प्रदीर्घ, तंदुरुस्त यासाठी मंडळी पायांचे मजबूत स्नायू सर्वात महत्त्वाचे आणि आवश्यक आहेत. कृपया दररोज चालत जा. जर फक्त 2 आठवडे पाय हलवले नाही तर पायाची खरी ताकद 10 वर्षांनी कमी होईल. यासाठी फक्त चाला. डेन्मार्कमधील कोपनहेगन विद्यापीठाच्या एका अभ्यासात असं आढळून आलं आहे की वृद्ध तरुण 2 आठवड्यांच्या निष्क्रियता दरम्यान पायांच्या स्नायूंची ताकद 1/3 कमकुवत होऊ शकते, जे 20-30 वर्षांच्या वृद्धत्वाच्या समतुल्य आहे. म्हणून फक्त चाला. पायाचे स्नायू कमकुवत झाल्यामुळं नंतर पुनर्वसन व व्यायाम केले तरीही ते बरे होण्यास बराच वेळ लागेल. म्हणून चालण्यासारखा नियमित व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. पाय हे एक प्रकारचे खांब आहेत जे मानवी शरीराचे संपूर्ण भार सहन करतात. रोज चालणं महत्त्वाचं आहे. मजेची गोष्ट म्हणजे माणसाच्या 50% हाडे, 50% स्नायू दोनच पायात असतात. चालत गेलंच पाहिजे. मानवी शरीरातील सर्वात मोठे व मजबूत सांधे हाडे देखील पायामध्ये असतात. 10,000 पावले प्रतिदिवस चाललं तर खूपच निरोगी जीवन जगाल. मजबूत हाडे, मजबूत स्नायू, लवचिक सांधे लोह त्रिकोण बनवतात, जो सर्वात महत्त्वाचा भार वाहतो म्हणजे आपलं मानवी शरीर. 70% मानवी क्रियाकलाप व व्यक्तीच्या जीवनातील ऊर्जा बर्न दोन पायांनी केली जाते. हे माहीत आहे का? जेव्हा एखादी व्यक्ती तरुण असते तेव्हा तिच्या मांडीत 80 किलो वजनाची छोटी गाडी उचलण्याइतकी ताकद असते. पाय हे शरीराच्या हालचालीचे केंद्र आहे. दोन्ही पायांना मिळून मानवी शरीराच्या 50% नसा, 50% रक्तवाहिन्या आणि 50% रक्त त्यामधून वाहत असते. हे शरीराला जोडणारं सर्वात मोठं रक्ताभिसरण नेटवर्क आहे. म्हणून रोज चाला. फक्त जेव्हा पाय निरोगी असतात तेव्हाच रक्ताचा प्रवाह सुरळीत होतो. त्यामुळे ज्यांच्या पायाचे स्नायू मजबूत असतात त्यांचे हृदय नक्कीच मजबूत असते. कृपया चालत राहा. वृद्धत्व पायापासून वरच्या दिशेनं सुरू होते. एखादी व्यक्ती मोठी होते, मेंदू, पाय यांच्या सूचनांच्या प्रसारणाची अचूकता व गती कमी होते. ती व्यक्ती तरुण असताना कमी होते आणि जर तुम्ही चालला नाहीत तर. याशिवाय हाडांमधील कॅल्शियम कालांतराने नष्ट होते, ज्यामुळे वृद्धांना हाडे फ्रॅक्चर होण्याची अधिक शक्यता असते. वृद्धांमध्ये हाडांचे फ्रॅक्चर सहजपणे अनेक गुंतागुंत निर्माण करू शकतात, विशेषतः मेंदूच्या थ्रोम्बोसिससारखे घातक रोग. हे माहीत आहे का? साधारणपणे 15% वृद्ध रुग्ण मांडीचे हाड फ्रॅक्चर झाल्यानं 1 वर्षाच्या आत मरतात. म्हणून रोज न चुकता चाला. पायांचा व्यायाम वयाच्या 60 वर्षानंतरही करता येतो, पण ती वेळ येऊ देऊच नका. पाय कालांतराने हळूहळू म्हातारे होत असले तरी पायांचा व्यायाम करणे हे आयुष्यभराचे काम आहे. 10,000 पावले आपण रोज चाललं पाहिजे.
केवळ नियमितपणे पाय बळकट केल्यानं पुढील वृद्धत्व टाळता येते, कमी करता येते. 365 दिवस चाला. पायांना पुरेसा व्यायाम मिळावा, पायाचे स्नायू निरोगी राहतील याची खात्री करण्यासाठी कृपया रोज किमान 30 ते 40 मिनिटे चाला. हे केल्यानं तुमचे म्हातारपण दूर राहील आणि तुम्ही निरोगी दीर्घायुष्य राहाल. धन्यवाद.